जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे प्रजासत्ताक दिन आणि या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप अगदी मनपूर्वक शुभेच्छा. पहा ना, प्रजासत्ताक दिन चिरायू हो घोषणा कानावर येताच मन अगदी पल्लवित होऊन जातं. उत्साहाचे, चैतन्याचे अगदी धुमारे फुटतात. मन कोंदणातून भान अगदी हरवून जातं. जणू दवबिंदूचे तुषार अंगावरच उमटतात आणि त्या कुसुमगंधात मन अगदी चिंब होऊन जातं. पुन्हा नवकिरणांचं स्वागत करायला मन अगदी आतुर होतं. प्रजासत्ताक दिन मनाच्या फुललेल्या बागेत मन भ्रमर गुंजारव करू लागतं. या फुलाभोवती गुंजारव सुरू होतो स्वातंत्र्याचा आणि आनंद विभोर होऊन मधुबनी मन मग बागडतं. स्वातंत्र्याचे असंख्य काजवे चमकून जातात, क्षण धुंद होऊन जातात. धरित्रीवरचं चांदणं साठवीत या रमणीय दुनियेत विहरण्यासाठी डोळ्यातील स्वप्न तरंग लहरी उमटतात. स्वातंत्र्याची ती पहाट, ती तांबूस आभा मनाला पुनश्च एकदा प्रफुल्लित केल्या वाचून राहत नाही. प्रमोदाच्या शिखरावर नवोदय होतो सूर्याचा. ती तांबूस किरणं मन अगदी आल्हादून जातात कायमचीच. रोमारोमात शहारे आणतात अत्यानंदाची. साज लेवून पानांची सळसळ होते. अलगद वारा सुगंध पेरीत जातो. झुळूक मनाला स्पर्शून जाते आणि मन भावविभोर होऊन जातं. जणू धरती माता पुन्हा नव्याने चिरतरुणच झाली आहे. साज शृंगार लेवून नवयुवतीच्या रूपात उभाच आहे. साद घालत आहे मनाला, आकर्षित करत आहे ते सौंदर्य न्याहाळण्यासाठी. दृष्टी कटाक्षही तरुण असावा तो शृंगार झेलण्यासाठी. <clears throat> स्वातंत्र्य दिन शीतलहर बनून आला आहे. चंदनी देहाचे जे आंदण दिलं त्याचा सुगंध अवघ्या भारतभूमीवर पसरला आहे.
मनाला अगदी बेधुंद करून जातो. क्षण आणि क्षण सुवासिक करूनच जातो. मन घायाळ करतं. श्वासाश्वासात सुगंधाची दरवळ भरते. भारतीय सैनिकासाठी घास अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. बंदुकीच्या फैरी झाडलेल्या आवाज येताच ऊर अगदी भरून येतो. दिलेल्या बलिदानासाठी, बलिदानाच्या अमर यशोगाथेसाठी. शिशिर ऋतूतील पानगळ आठवते. पर्णहीन लता वृक्ष वेली जणू व्रतस्थासारख्या डोळ्यासमोर दिसतात. बलिदानानंतर ती कुटुंबाची झालेली अवस्था. हर्ष उल्हास, देशभक्ती तर होतीच, पण दुसरीकडे उदास मन तप्त ग्रीष्मांच्या झळांनी पोळलेलं होतं. आंतरिक उष्मा मनाला जाळत होता. आंतरिक उष्मा मनाला जाळत होता. काहींचं आयुष्य <clears throat> अगदी विराण झालं होतं. अगदी वाळवंटासारखंच. आधारच जणू वेलीचा झाडांना काढावा, अगदी तसंच कित्येक कुटुंबाचा आधार अगदी गळून पडलेला होता. करता सवरता हे जग दुनिया सोडून देशभक्तीसाठी बलिदान करून स्वर्गलोकी गेला होता. आतील सळसळ, काळजातील ती धस हाय बोलून जाणारी होती. व्यथा वेदना सांगणारी होती. भकास जीवनाची यशोगाथा विधवा झाली होती. पर्णहीन निष्पर्ण झाली होती. व्याकुळल्या चंदन देहाचे लाख लाख सोने झाले होते. स्वागत मिरवणुकीतून एकच आवाज कानावर घुमत होता. कळ्याकळ्यांनी बहरला होता, डवरला होता नव्याच उमेदीने. प्रजासत्ताक दिन चिराई हो, प्रजासत्ताक दिन चिराई हो. धन्यवाद.